नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची जर नोंदणी केली असेल किंवा मंडळामार्फत चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही लाभ घेतलेला असेल किंवा तुम्ही जर एखादे सी एस सेंटर किंवा जे आपले सरकार सेवा केंद्र आहे ते चालक असाल, त्याचबरोबर तुम्ही जर एजंट असाल, खास करून एजंटसाठी जर तुम्ही एजंट असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थितपणे विदाऊट स्किप करता व्यवस्थितपणे पाहून घ्या. कारण आजपर्यंत मी तुम्हाला आपल्या भरपूर व्हिडिओमध्ये व्हिडिओला लाईक करा म्हणून सांगितलं, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगितलं, पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओला शेअर मात्र नक्की करा. मित्रांनो, बातमी काय आहे तर आपण स्क्रीनवरती डायरेक्ट पाहूयात आणि तेही प्रूफनुसार. मंडळी, आपण जी ही माहिती घेतली आहे ती महासंवाद या वृत्तपत्रातून घेतली आहे. ही माहिती ऑथेंटिक असल्याकारणाने तुम्ही ह्या बातमीवरती शंभर टक्के विश्वास ठेवू शकता. मंडळी, सव्वीस जून दोन हजार पंचवीसची ही बातमी आहे. यामध्ये राज्यातील बांधकाम कामगारांसाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे जी कामगारांची नोंदणी करून घेतली जाते, त्याचबरोबर त्यांची आर्थिक फसवणूक केली जाते, अशा एजंट विरोधी कठोर कारवाई करण्याचा जो निर्णय आहे तो आपल्या कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेबांनी घेतलेला आहे. मंडळी, राज्यातील विविध भागामधून लोकप्रतिनिधी असू द्या किंवा जे ओरिजिनल जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यामार्फत तक्रारी प्राप्त झाले होते की या ठिकाणी या बांधकाम कामगार योजनेमध्ये जी नोंदणी आहे ती चुकीच्या पद्धतीने होत आहे. त्याचबरोबर किट वाटप असू द्या किंवा अन्य जे लाभ आहेत ते चुकीच्या पद्धतीने घेतले जात आहेत, त्यामुळे या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेतला गेलेला आहे. बघा, या ठिकाणी निर्णय काय घेतला आहे तर राज्यातील जिल्हास्तरीय दक्षता पथक स्थापन करण्याची ही प्रभावी तपासणी मोहीम राबवली जात आहे. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालय प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र जिल्हास्तरीय दक्षता पथक नेमण्यात येणार आहे. मंडळी, या पथकाचे कार्यक्षेत्र फक्त स्वतःच्या जिल्ह्या एवढंच नाही तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जाऊन ते निष्पक्षपणे ते आपली कार्यवाही करू शकतात. म्हणजे बाकीच्या जिल्ह्यामधले जे दक्षता पथक आहेत ते सुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन तुमच्यावरती कार्यवाही करू शकतात. दक्षता पथकांना नेमून दिलेल्या जिल्ह्यामध्ये बनावट कागदपत्रांआधारे जी होणारी नोंदणी आहे किंवा जी नोंदणीसाठी पैसे मागितले जातात असे जे खोटे प्रकार सादर केले गेलेले आहेत या बाबींवरती या ठिकाणी ह्या दक्षता पथकांचं जे लक्ष आहे ते केंद्रित राहणार आहे. खास करून एजंटसाठी हे महत्त्वाची बाब राहणार आहे. त्यामुळे जी एजंटगिरी तुम्ही करताय ती सध्या तुम्ही थांबवली पाहिजे आहे. जर तुम्ही तुमची एजंटगिरी जर नाही थांबवली तर संबंधित जे पथक आहे या दक्षता पथकाद्वारे तुम्हाला फौजदारी गुन्हासुद्धा तुमच्यावरती दाखल होऊ शकतो. आणि या मोहिमेसाठी क्षेत्रीय कार्यालयांना वाहन जे आहे म्हणजे हे दक्षता पथकासाठी ते भाडेतत्वावरती देण्याची परवानगीसुद्धा या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यांसाठी मंजूर झाली आहे. म्हणजेच जर दक्षता पथकाला जर या ठिकाणी गाडी पुरवली गेली आहे तर दक्षता पथक सध्या ॲक्टिव्ह आहे असं समजून जावा.
तपासणीसाठी आवश्यक आणि इतर खर्चही प्रशासकीय निधीतून त्यांना देण्यात येणार आहे आणि देण्यात येत आहे सुद्धा. त्यामुळे जिल्हास्तरीय जे दक्षता पथक आहे त्यांनी ही कठोर कार्यवाही करण्याचे जे विभागीय कार्यालय प्रमुख आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी सूचना मिळाल्या आहेत. त्यांना या ठिकाणी ज्या तक्रारी गेलेल्या आहेत त्या तक्रारींना एक उत्तर म्हणून या ठिकाणी हे प्रकल्प किंवा जे ही मोहीम राबवली जात आहे असं नाही आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ही प्रभावीपणे ही मोहीम राबवली जात आहे, म्हणजेच याचा शंभर टक्के इम्पॅक्ट हो मात्र या एजंटगिरीवरती होणारच आहे. का? कारण विभागीय प्रमुख सर्व जिल्ह्यांचे जे अहवाल आहे हे एकत्रित करून आपल्या अभिप्रायासह या मंडळास या ठिकाणी त्यांना सादर करायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी थोडक्यात सांगतो की पथक हे शंभर टक्के कार्यरत हे राहणारच आहे. मंडळी, ही जी विशेष मोहीम आहे ती प्रथम टप्प्यामध्ये म्हणजेच दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही राबवली जाणार आहे. ही असं नाही की फक्त दहा जुलैपर्यंतच ही राबवली जाणार आहे, ही ह्या मोहिमेचा प्रथम टप्पा मात्र आहे. बघा मंडळी, या ठिकाणी प्रत्येक पथकाने दरमहा किमान एक तपासणी करणे त्यांना बंधनकारक केले गेलेलं आहे आणि त्यांचे संकलित अहवालसुद्धा या ठिकाणी मंडळास देणे यांना बंधनकारक राहणार आहे. आणि याच निर्णयामुळे बांधकाम कामगार योजनेमध्ये जी बांधकाम कामगारांची फसवणूक किंवा पिळवणूक होत आहे किंवा जी एजंटगिरी होत आहे यांना मात्र आळा बसणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ फक्त एजंटलाच नाही तर तुमच्या बांधकाम कामगार मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शंभर टक्के शेअर करा. मंडळी, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल आणि तुमची स्थिती जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही एजंटची गरज न घेता तुम्ही आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही तुमचा लाभ घेऊ शकता. आता कोणकोणते लाभ आहेत ते आपण ह्या प्लेलिस्टमध्ये सर्व एकंदरीत वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.